हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी दीपाली स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर हा व्हिडिओ आहे मकर संक्रांतीला. सॉरी बरं का, माझा व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत जरा लेटच येत आहे. काय आहे ना, एक दिवस आड लॉंग व्हिडिओ मी अपलोड करते, त्यामुळे व्हिडिओ यायला थोडा उशीरच होतो. पण मी आता शॉर्ट्स रोज अपलोड करत आहे. तर माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बरं, आपल्या इकडे मकर संक्रांती हा सण का साजरा केला
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला बरं का. जातो? खरं तर सूर्य हा धनुराशीतनं मकर राशीमध्ये प्रवेश करतो आणि हा दिवस अत्यंत शुभ आणि फलदायी मानला जातो. म्हणून त्या दिवशी म्हणजे 14 जानेवारीला हा मकर संक्रांती सण साजरा केला जातो.
आणि ह्याच दिवसापासून ना
थंडीचे प्रमाण हे कमी कमी व्हायला लागते आणि दिवस मोठा आणि रात्र छोटी व्हायला लागते. म्हणजेच हिवाळा हा आपला संपण्यात येतो आणि उन्हाळ्याची सुरुवात होते की म्हणजे ज्या दिवशी काळा रंग हा शुभ मानला जातो.
आणि हाच एक दिवस असा आहे
नाहीतर कसं आहे, प्रत्येक सणाला काळे कपडे घालायचे नाही, अशुभ मानले जातात. पण ह्या सणाला काळा रंग हा अतिशय शुभ मानला जातो. तो का तर हे सांगते. पौराणिक कथेनुसार सूर्यदेव हे शनिदेवांच्या घरी गेले होते त्यांना भेटण्यासाठी. म्हणजे सूर्य हे शनिदेवाचे पिता आहेत आणि ते त्यांच्या इथं भेटायला गेले आणि त्यांनी त्यांना काळे तीळ दिले. म्हणूनच काळा रंग हा शुभ मानला जातो या दिवशी घालणं म्हणजे.
आज सण असून माझं अजिबात
मन लागत नव्हतं, एवढं एकटे एकटे वाटत होतं ना. कारण नेहमी आम्ही म्हणजे लग्न झाल्यापासून प्रत्येक संक्रांती माझी सासरीच साजरी केलेली. फक्त मागच्या संक्रांतीला मी इथेच होते, पण त्या दिवशी आहो घरीच होते, कारण की यांचा डोस होता. पण दरवेळी ना सासरी साजरी करतो ना, तर सकाळी एवढी लगबग असते ना, सकाळीच उठायचं, रांगोळी काढायची, सगळं आवरायचं, पुरणाचा स्वयंपाक करायचा आणि मग ववसायला जायचं. तर सगळं असं गावाकडं गाव असून पण सगळं एकत्र येतात आणि माझ्या सासरी तर असं बँड वगैरे लावून मंदिरामध्ये जातात. एवढी छान असते ना संक्रांत. तर पुढच्या संक्रांतीला मी तिकडे जाईल आणि तुमच्यासोबत शेअर करेल तिकडची संक्रांत. आणि माझ्या सासूबाईंचं नेहमी असतं, कुठलाही सण असला ना पुरण घालायचं, कारण पुरण घातलं तरच सण आहे असं त्यांना वाटतं. पण काय आहे ना, सगळे सोबत असले ना तर करायला काही वाटत नाही. पण इकडे काय आहो खात नाही आणि एकटीसाठी एवढा कुटाणा करायचा म्हणल्यावर ठीक आहे म्हणलं चला. बरेच दिवसापासून केलेला नव्हतं, त्यामुळे मी पण पुरणाचा स्वयंपाक केलेला. आणि स्वयंपाक म्हणजे काय ना, डाळ लावून घेतलेली होती आणि इकडे रांगोळी काढत बसलेले होते. म्हणलं डाळ रांगोळी काढेपर्यंत छान शिजून घेईल आणि मग लगेच वाटून पण घेतली. मग बेसिक तयारी करून ठेवली होती मी, कारण सगळं मला तर उपवास होता संक्रांतीच्या दिवशी, वौसून येईपर्यंत जेवायचं नसतं. तर मी फराळाचं करून घेतलं होतं. म्हणलं आहो येतील त्यावेळेसच जेवण करूया संध्याकाळी, कारण एकटीला काही जेवू वाटलं नसतं. मग त्यामुळे मी बेसिक तयारी करून ठेवलेली सगळी.
पुरणाच्या स्वयंपाकाची. आणि त्यानंतर मग ताट ते छान तयार केलं आणि गेले वाण देण्यासाठी.
म्हणलं सोसायटीमध्येच पाच बायकांना वाण
देता येईल, कारण कियानला घेऊन मंदिरामध्ये जाणं माझ्याकडनं काही शक्य नव्हतं. त्याला कसं घेणार, ताट कसं घेणार, त्याच्यामुळे म्हणलं नकोच आणि त्याच्याकडे लक्ष कोण देणार मी वाण देत असताना, दुसरा काही कुटाणा होण्यापेक्षा नकोच म्हणलं, इथेच आपण पाच जणीला वाण देऊया. गेले मग मैत्रिणीच्या घरी, तिने छान अशी पूजा मांडलेली होती. त्यांच्यामध्ये खूप काही करतात. आमच्यामध्ये ना सहसा वाण हे देतच नाही, पण माझ्या सासरी सासूबाई ते सगळे देतात ना, मग त्यांचं बघून मीही करते आणि मला पण हौस असते असं काही काही करायची. मग सगळ्यांना वाण दिलं पाच बायकांना आणि त्याच्यानंतर मग छान छान फोटो पण काढून घेतले. आणि त्यानंतर आले आहो ऑफिसमधून आणि मला विचारलं तू गेली होती का मंदिरामध्ये? म्हणलं कसं जाणार एकटी, तर चल म्हणे आवर. मग आवरलेलं तर होतंच, मग ताट घेतलं आणि गेलो आम्ही मंदिरामध्ये. तर विठ्ठल रुक्माईचं मंदिर होतं, तिथे त्यांना वाण दिलं. आणि मंदिरामध्ये आलं ना छान वाटतं, कारण इकडे तिकडून सगळ्या बायका नटून ठटून आलेला, सगळ्यांनी असं वाण दिलेलं, पण एवढी काही गर्दी नव्हती आणि त्यामुळेच आहोंनी व्हिडिओ घेतलेला नाही तर ते कम्फर्टेबल नसतात असं व्हिडिओ शूट करण्यासाठी. त्यांच्या मागे लागून लागून त्यांना म्हणावं लागतं घ्या ना म्हणून, मग त्यावेळेस घेतात. पण आता त्यांना पण हळूहळू सवय होत आहे, मग ते घेतात. आणि मी जे करत होते तेच बघून बघून कियान पण करत होता.
छान वाटलं. म्हणलं चला आपल्याला मंदिरात
मंदिरात जायची इच्छा होती ती पण आहोंनी पूर्ण केली. मग ह्या मंदिरात झालं, मग ते म्हणे आणखीन एक दुसरं मंदिर आहे महादेवीचं. तर ह्या मंदिरात मी कधी गेले नव्हते, मागच्या वर्षी आले होते ना, तर त्या विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामध्येच गेलेलं होतं, कारण कियानचा डोस होता मागच्या वर्षी आणि तो लहानही होता, त्यामुळे एक आम्ही संक्रांतीला गेलेलो नव्हतो, पण आहो घरी राहिले होते त्यामुळे काय वाटलं नव्हतं. मग हे महादेवीच्या मंदिरात आले तर खूप छान असं मंदिराचा परिसर होता, खूप छान, मला खूपच आवडलं ते. म्हणलं नंतर जाऊन छान असा डिटेल व्हिडिओ करूया इथला, खूप सुंदर वाटलं. सगळ्या बायका अशा घोळका करून बसलेला होता. मग सगळ्यांना वाण दिलं आणि घरी आलेलो. जास्त काही शूट केलेलं नाही, म्हणलं कुणाला व्हिडिओमध्ये यायला आवडेल नाही आवडणार, त्यामुळे मग इकडे मी आमटीची तयारी करून घेतलेली होती. काय आहे ना, सकाळपासून एवढी गडबड सुरू होती ना, माझ्या मागे मन नसलं ना तर काही ना काही गडबड होतच असते. आहोंना टिफिन करून दिला ना, तर त्यावेळेस काय झालं, एकदम गरम कढई होती, मी तशीच हाताने पकडली, माझं लक्षातच नाही की ती गरम कढई आहे आणि चांगलेच माझे बोटं भाजून गेले. आणि त्यानंतर ना मग कियानला खाऊ बनवत होते तर तो आला आणि त्याच्यामध्येच मग माझ्या स्टोरेज टेबल इतका तळ हाताला लागला ना, चांगलाच जखम झाली, तर त्यामुळे मला पीठ पण मळता येत नव्हतं. तर मग इथे आहो बसलेले होते, तर म्हणलं आता देवाला देऊन आलेलो आणि ज्यांच्यासाठी हे सगळं चालू आहे त्यांनाच तिळगुळ पण दिलेलं नाही, त्यांचं दर्शन पण घेऊन घ्यावं म्हणलं. तर खूप मस्ती करत असतात ते, असंच करतात दरवेळेस, मग पाय पडत असले की असे दाबून दाबून ठेवतात आणि आमची अशीच मस्करी सुरू असते. मग तिळगुळ दिलं आणि त्यांना पण खाऊ घातलं, त्यांनी मला पण खाऊ घातलं आणि कियान पण बघतच होता, मग त्याला पण खाऊ घातलेलं. आणि त्यानंतर मग मी पाया पडले आणि मग त्यांनी पण माझ्या पाया पडलेल्या.
स्वयंपाकाची बरीच तयारी
तर मी अगोदरच करून ठेवलेली होती. मसाला ते भाजून घेतलेला आणि मिक्सरमधून काढून आमटी तयार केलेली. पहिल्यांदाच हिरव्या मिरचीत आमटी केलेली मी, नाहीतर लाल तिखटमध्येच करत असते. माझी मम्मी हिरव्या मिरच्यांमध्ये करते आणि त्यामुळे मला खूप आवडते. आणि पीठ पण मळता येत नव्हतं मला, कसं बसं मळालं. आणि माझ्या ह्यावेळेस पोळ्या अजिबात जमल्या नाही, त्यामुळे मी व्हिडिओ पण शूट केला नाही. मला इच्छाच झाली नाही, म्हणलं दाखवू तरी काय. त्यामुळे ते पीठ चांगलं न मळल्यामुळे पोळ्या व्यवस्थित लाटल्याच गेल्या नाही. छान असा स्वयंपाक करून घेतला आणि त्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी मिळून जेवण केलेलं.
एवढा सगळा स्वयंपाक केलेला.
दिवसभर उपाशी असून अजिबात खाण्याची इच्छा होत नव्हती. सणाच्या दिवशी स्वयंपाक केलेला असला ना तर ते वासानेच खाण्याची इच्छा होत नाही. तुमच्यासोबत पण असंच होतं का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि साई जेवणं ते करून घेतले, त्यानंतर ताटं उचलली आणि घर पण लगेच झाडायला घेतलेलं. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला.